नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये, ज्याच्याबद्दल आपण बोलतोय की लोक काय म्हणतील, बरोबर? तर हा विषय येतो कुठे? ज्यावेळी एखाद्या आपण सोशल सोसायटीमध्ये जगत असताना बऱ्याच वेळा असं होतं की आपण मागं राहिलो आहे आणि आपल्याला त्या गोष्टी मॅच करायच्या आहेत, तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी परचेस कराव्या लागतात, काही गोष्टी त्या हिशोबाने व्हाव्या लागतात. तर त्यासाठी आपण अननेसेसरी म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पेलवणं शक्य नाही होत, तर अशा गोष्टी आपण EMI आणि इतर गोष्टींच्या माध्यमातून आपण त्या मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सोसायटीला त्या ठिकाणी मॅच होण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, जर तुमचा इन्कम वाढत नाही आणि तुम्ही ह्या गोष्टींमध्ये अडकत असाल ना, तर ती फार गोष्ट आहे. आता हे सांगायचं रिझन असं की आत्ताचा जो रिसर्च सांगतोय ना की महागाईचं जे दर आहे तो 8-9 टक्क्याने वाढतोय, 6 ते 9 टक्क्याने वेगळ्या वेगळ्या पॅरामीटरमध्ये वेगळा वेगळा आहे, हा वाढतोय, पण तुमचा इन्कम तेवढा वाढत नाही आहे. ठीक आहे, इन्कम फार कमी होत चालला आहे आणि ह्या गोष्टींमध्ये आपण अडकत चाललो आहे. तर जे जे सेव्हिंगचा जो रेट आहे ना, तो ऑल टाईम लोअर आहे इंडियाचा. इंडिया आधी असा नव्हता. इंडियामध्ये प्रत्येकाकडे FDs असायच्या, प्रत्येक गोष्टी ह्या असायच्या. आयुष्यामध्ये लोन, गोल्ड लोन लोक केव्हा घेत आहेत? त्यावेळी फार फार ट्रबल आणि फार अडचणीत आहे, त्याच वेळी गोल्ड लोन घेतलं जातं. पण आता जो गोल्ड लोन घेण्याचा जो ट्रॅप आहे, गोल्ड लोनची जी परिस्थिती आहे ती फार भयानक रीतीने वाढत चालली आहे. त्याचप्रमाणे बाकीची जी स्पेंडिंग हॅबिट आहे ती कम्पेअर टू 18 टाइम्स लास्ट 5 इयरमध्ये 18 टाइम्स हायर झालेली आहे. तुम्ही हे इमॅजिन नाही करू शकत की जो फोन, एखादा फोन तुम्ही घेतला तो 2-5 वर्ष टिकणार असतो, तो हार्डली वर्ष 1.5 वर्षात तुम्ही चेंज करायचा विचार करता. ते सोसायटीने किंवा ह्या मार्केटिंग गिमिक्सनी पण तसं तुमच्यापर्यंत रुजवलं आहे. नवीन कुठला तरी फोन येतो आणि तो तुम्ही आउटडेटेड वाटायला लागतो. तसंच बाकी गोष्टींबाबत पण आहे. तुमच्याकडे जी गाडी आहे ती आउटडेटेड वाटायला लागेल, तुमच्याकडं कपडे आहेत ती आउटडेटेड वाटायला लागेल, सगळं सगळं तुम्हाला अपग्रेड करावंसं वाटेल आणि ह्याच्यात तुम्ही अडकून जाल. तर लोक काय म्हणतील याचा विचार न करता ॲक्च्युअल रियालिटी काय आहे त्याच्यावर या. लोकांना माहिती आहे सगळं. तुम्ही गाडी घेऊन फिरला त्याच्या पाठी लोन किती आहे, हे तुम्ही चांगले कपडे घालून फिरला त्याच्या पाठी एज्युकेशन माहिती आहे, खरंच तुमचं शिक्षण झालं का, किती नॉलेज आहे, काय आहे, तुम्ही कोण आहे, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही पडत समाजाला. आणि समाज त्या गोष्टींमध्ये हे नाही हे करत आहे. आता मार्क झुकरबर्गकडे बघितलं तर कळून जाईल की हा करोडपती आहे. त्याला ते वेगळ्या लोकांना सांगायची गरज नाही पडणार. त्याचं मेंटल पीस, त्याचं नॉलेज आणि या गोष्टी तो जगाला दाखवून देईल. पण हे प्रत्येकाबाबत नाही आहे. जवळच्या लोकांना हार्डली सोडलं तर बाकी कुणाला घेणं देणं नाही आहे. आणि ज्या लोकांचं घेणं देणं नाही आहे त्यांना दाखवण्यासाठी तुम्हाला का पुढे यायचं आहे आणि अशा गोष्टी.